सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बहिणीला प्रपोज केल्याच्या रागातून मुलीच्या भावासह त्याच्या दोन साथीदारांनी नसीम शहा याला बेदम मारहाण करत खून केल्याचा प्रकार सोमवारी शिवाजीनगर येथे घडलेला होता. यातील संशयित फरार झालेले होते. गंगापूर पोलिसांनी संशयितांचा सीसीटीव्हीच्या आधारे माग काढत भर पावसात पाठलाग करत दोघांना तर एकाला चांदूर येथे अटक केलेली आहे. विशाल दिनेश तिवारी, आदित्य दत्ता वाघमारे आणि वैभव विनायक भुसारे अशी या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती आणि समीर उल्ला शहा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सायंकाळी 7 वाजता जुना दत्त मंदिर रोड, शिवाजीनगर येथे भाऊ नसीम अकबर शहा याचा मारहाणीत मृत्यू झाला. पथकाचे रवींद्र मोहिते, राकेश राऊत, मच्छिंद्र वाघचौरे, मुकेश गांगुडे यांनी घटनास्थळापासून 3 दिशेला जाणाऱ्या रस्त्यावरील सीसीटीव्हीची तपासणी केली. संशयित दुचाकीनं Ashoknagar, Ambad link road, Sanjeevnagar, Pathardi Phata, Wadner gate, Nashik road आणि सिन्नर फाटा असे गेले. त्यांचा माग काढला असता एका पंपावर दुचाकी दिसून आली. संशयितांपैकी एकाला त्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले. दुसरा पळून जात असताना भर पावसात पाठलाग करत त्याला थोड्या अंतरावर पकडण्यात आलेले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी अधिकची माहिती दिली आहे.
काल सातपूरच्या हद्दीत पुन्हा.
काल एक 7 वाजून 11 मिनिटांनी आम्हाला एक 112ला मेसेज आला होता, कॉल, एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. बीट मार्शलने आम्हाला लगेच कळवलं. आमची डीबीची टीम जवळपासच होती, तिथे ते पोहोचले, त्यांनी कळवलं. आम्ही सगळा स्टाफ घेऊन रवाना झालो, पोहोचलो तिथे. त्या ठिकाणी एक 20 ते 25 वर्षाचा इसम होता, तो जखमी अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्याला दोघं बाजूला इंजुरी होती, ब्लड होतं, थोडंसं येत होतं. आणि त्यानंतर मग आम्ही आजूबाजूला विचारलं की काय झालं. माहिती दिली तिथल्या लोकांनी की 3 लोकांनी त्याला मारहाण करत होते आणि ते मोटरसायकलने पळून गेले. खात्री झाली आमची की त्याला मारहाण झालेली आहे, त्याच्यामुळे तो तिथे हे झाला, म्हणजे जखमी झालेला आहे. त्याला चेक केलं, त्याचं बॉडी थंड होती. आम्ही लगेच ॲम्ब्युलन्स बोलवली, ॲम्ब्युलन्सने त्याला रवाना केलं. तर आरोपींनी त्या मुलाला मारहाण केलेली होती आणि ते अंबडच्या दिशेतून पाथर्डीच्या परिसरातून ते नाशिक रोड येथे गेले होते. सिन्नर फाटा येथे त्यांना आमच्या एका टीमने पकडलं, दोघांना गाडीसह पकडलं पळून जाताना पाठलाग करून. आणि एक आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन तिथून पळून गेला होता. पण दुसरी टीम आमची तयार होती, दुसरी टीम त्यांना अप्रोच झाली. दुसऱ्या टीमने चांदुरी सायखेडा परिसरातून तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. तिघ आरोपी सध्या अटक केलेले आहेत. याच्यात घटना अशी आहे की याच्यातील जो तिवारी नावाचा आरोपी आहे तर त्याच्या बहिणीसोबत जो मयत आहे त्याचा अफेअर असल्याबाबत त्याला संशय होता, म्हणून त्याने मित्राच्या मदतीने त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते मारहाण केल्यानंतर त्याचा तो मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे.
तर वाघमारे आणि तिवारी या दोघांच्या चौकशीत भुसारे चांदूर येथे गेल्याची माहिती मिळाली. पथकानं पहाटे त्याला चांदोरी येथून अटक केलेली आहे. दरम्यान पोलिसांनी 3 संशयितांच्या अवघ्या 4 तासात मुसक्या आवळलेल्या आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.